मागासवर्गीय प्राध्यापक संघटनेच्या नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी डॉक्टर मंदा गावित, सचिवपदी डॉक्टर जय बागुल. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठीय मागासवर्गीय प्राध्यापक संघटनेची नवीन कार्यकारिणी करण्यात आली. प्राध्यापक डॉक्टर मंदाताई गावित, अधिसभा सदस्य कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव डॉक्टर मंदा गावित यांची नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, तर डॉक्टर प्राध्यापक जय बागुल यांची सर्वानुमते सचिवपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी केंद्रीय कार्यकारिणीचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत मगर, केंद्रीय कार्यकारिणीचे सचिव अनिल हिवाडे व अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रत्येक तालुक्यातील एक सहसचिवपदी निवड करण्यात आली. त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर कमलेश बेडसे तळोदा, प्राध्यापक डॉक्टर अशोक तायडे शहादा, प्राध्यापक डॉक्टर एकनाथ गेडाम नवापूर, प्राध्यापक डॉक्टर अनिल बाविस्कर अक्कलकुवा व प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर सुपलेकर नंदुरबार व डॉक्टर सुनील शिंदे यांची धडगाव विभागातून सहसचिवपदी निवड करण्यात आली. प्राध्यापक डॉक्टर गौतम मोरे यांची कोषाध्यक्ष सर्वानुमते निवड करण्यात आली.
टाकाऊ असं माझं म्हणणं नाही, पण ते ज्या प्रकारे मांडलं गेलं आहे त्याच्यातनं अनेक प्रकारचे गुंते हे आपल्याला अनुभवायला लागतात. त्यातला पहिलाच मूलभूत मुद्दा जो आहे तो आहे स्वायत्ततेविषयीचा. म्हणजे आर्थिक स्वायत्तता तुम्हाला दिली जाणार नाही, ते तुमचं तुम्ही तयार करायचं. पण तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्हाला हवं ते करता येईल असं म्हणताय, पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला सेल्फ फायनान्स करायला लागेल. आणि सेल्फ फायनान्स करायला असेल तर स्वाभाविकपणे तुम्हाला विद्यार्थ्यांकडून अधिक फी घ्यावी लागेल. मला वाटतं 10.1 क्लॉजमध्ये असं म्हटलेलं आहे internationalization. So internationalization under the pretext of commercialization. म्हणजे म्हणताना म्हणायचं की काहीतरी असे शब्द फार गोड वापरायचे लक्षात घ्या. म्हणताना कधीच अशा प्रकारचं असं विधान करायचं नाही की ज्याच्यातनं थेट प्रॉब्लेम निर्माण होईल. त्यामुळे असं अनेकदा म्हटलं की हे तुमचं इंटरप्रिटेशन, पण इंटरप्रिटेशन करायला का लागतं? कारण त्याच्यामध्ये एवढी अँबिग्युटी आहे, एवढी संदिग्धता आहे, एवढा संघर्ष निर्माण केलेला आहे की त्याचा वेगळ्या प्रकारे अनर्थ काढला जाऊ शकतो. त्याचे गॅप्स हे जाणीवपूर्वक ठेवले गेले आणि त्याच्यामुळे आता सगळ्या संस्था एका बाजूला ऑटोनॉमी त्यांना घ्या असं म्हणतायत, ते घ्यायला तयार नाहीयेत, पण त्यांना आणि म्हणजे इथं प्राचार्य बसलेत त्यामुळे मी वेगळं काही सांगायची गरज नाही की कशा प्रकारे आता त्यांच्यावरती एक प्रकारचं प्रेशर. मी आता मला वाटतं यशवंत कॉलेजचाच उल्लेख झाला मगाशी, तिथे मी गेलो होतो तर मागच्या महिन्यामध्ये तिथले प्राचार्य मला सांगत होते की त्यांना पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही अफिलिएट व्हा आणि विद्यापीठासोबत, मग सांगितलं की डी अफिलिएट व्हा. तर अफिलिएशनचं त्यांचं जे काही सगळं त्याचा जो काही व्याज झालं ते काही लाखांमध्ये होतं आणि ते जॉईन ते पैसे भरून कॉलेजनं त्यांना अफिलिएट व्हायचं, मग परत डी अफिलिएट व्हायचं.
म्हणजे आता ह्याला काय म्हणायचं, कुठल्या शब्दात त्याचं वर्णन करायचं मला माहिती नाही. यातला आणखी एक महत्वाचा मुद्दा, खरं म्हणजे तो फार चांगला मुद्दा आहे, पण तो मुद्दा चुकीच्या पद्धतीनं मांडला गेल्यामुळे काही व्यवहारी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तो आहे मल्टिपल एक्झिट्सचा. आणि मुळामध्ये त्याच्यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी हा शब्द जवळपास 73 वेळा वापरला आहे. म्हणजे तुम्हाला असं अक्षरशः पानापानावरती इंटरडिसिप्लिनरी, मल्टीडिसिप्लिनरी पुन्हा पुन्हा म्हटलं. आणि आंतरविद्याशाखीयता ही खरोखर चांगली गोष्ट आहे. म्हणजे मला आठवतं की आम्ही शाळेत असताना आम्हाला पु ल देशपांडेंचा धडा होता आणि त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की बाबा तुम्ही जर तुकडे तुकडे शिकलात त्याचा कसा तोटा असतो. तर होम सायन्स शिकलेल्या मुलीनं जर फक्त चटणीने लोणचं शिकली तर तिला 22 आणि 18 40 मार्क मिळून जाते, पण घरात पाहुणे आल्यानंतर फक्त लोणचं आणि चटणी ताटात वाढता येणार नाही. तर तुम्हाला सर्व बाजूंनी ज्ञान असलं पाहिजे आणि ही फार महत्वाची मूलभूत गोष्ट आहे. म्हणजे आपण ज्या चित्रकाराला अतिशय थोर मानतो तो लिओनार्दो दा विन्सी हा पहिला माणूस आहे ज्यांना ऍक्च्युली आपलं जे अॅनाटॉमीतली पहिली सगळी जी काही रेखाटन आहेत, आकृत्या आहेत, त्यांना काढली. तो माणूस चित्रकार आहे, पण जोपर्यंत तुम्हाला हे समजून घेता येत नाही तोपर्यंत तुम्हाला भाषाशास्त्र समजून घेता येत नाही. औष्ठव्य व्यंजन किंवा त्याचा उच्चार हे समजून घेत असेल तर तुम्हाला अॅनाटॉमी समजून घ्यायला लागते. मी फक्त भाषा विषयाचा आहे म्हणून तुम्हाला याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. उद्या समजा म्हटलं मी ENT वाला आहे, तुझ्या पोटात दुखते मला माहिती नाही, असं असू शकत नाही. त्यामुळे आंतरविद्या शाखीयता हा दृष्टिकोन महत्वाचा आहे, हे कोणी नाकारणार नाही. त्यामुळे तत्वतः हे अतिशय महत्वाचं आहे. पण ज्या प्रकारच्या मल्टिपल एक्झिट दिलेल्या आहेत आणि ज्या प्रकारची सगळी व्यवस्था आहे त्याच्यातून आपल्याला असं दिसतं की ड्रॉपआउट रेट ऑलरेडी जो अधिक मोठ्या प्रमाणावरती आहे तो आणखी वाढण्याची शक्यता आहे. All India Forum for Right to Education म्हणजे केवळ शाब्दिक असं नव्हे, खरोखरच त्या अर्थाने निधीची जी काही त्यांची हे आहे. आणि मग त्याच्याऐवजी त्यांनी HECI अशी एक नवी संस्था आणलेली आहे की ज्याच्या माध्यमातून एक ज्याला म्हणतात शिखर संस्था ही तयार केली गेली.
Ira.
पण याच्यातला अडचण काय? तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, असं संस्थात्मक रचना होत असते, त्यात काय मोठी गोष्ट. प्रॉब्लेम असा आहे की शिक्षण हा जो विषय आहे हा विषय हा समवर्ती सूचीवर आहे. आपल्याकडे जे तीन सूची आहेत, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. समवर्ती सूचीकडनं एका अर्थानं केंद्रीकरण करण्याची प्रक्रिया ही सगळी आता या सगळ्या पद्धतीने दिसते तुम्हाला. त्यामुळे वरनं आदेश येतो की काय आता 15 ऑगस्ट आहे, सेल्फी विथ अमुक अमुक असं काहीतरी करा, आणि तुम्ही त्याच्यामध्ये विचारायचं नसतं काही, जायचं फोटो काढायचे. आता मध्यंतरी मी एका कॉलेजमध्ये गेलो, तिथे त्यांनी माझं व्याख्यान अगदी 1.5 तासच होतं, पण त्यांनी ऑफिशियली दाखवलं 6 तास.
Mike, Mike, Mike.
आणि मग नंतरच्या ह्याच्यामध्ये मी एकटाच होतो उभा असा स्टेजवरती, त्यांनी माझा जिओ टॅगला फोटो काढला.
ते फार भारी आहे. त्या स्कीमचंच नाव PM Usha वगैरे असेल, PM Usha.
Usha.
तर म्हटलं काहीतरी PM सारखं केलं पाहिजे, समोर कोणीच नसताना हात वगैरे करणं आणि फोटो काढणं बेसिकली. दुसरं आयुष्यात काय फोटो काढल्याशिवाय. सांगायचा मुद्दा असा, वरनं डिक्टेट येणार आणि तुम्ही आहे तशा प्रकारे गोष्टी फक्त फॉलो करायच्या. हायर एज्युकेशन हा तुमचा महत्वाचा गाभा आहे, महत्वाचा आहे असंच वाटत नाही. त्याच्यावरचा जो निधी आहे तो किती प्रमाणात कट झाला याचं मी तुम्हाला वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. आपण सगळेजण महाविद्यालयांमध्ये, विद्यापीठांमध्ये या ना त्या निमित्तानं सगळ्या गोष्टी अनुभवतो. फेलोशिप्स बंद झालेल्या आहेत. म्हणजे बार्टी, सारथी, महाज्योती याच्या फेलोशिप्स करता आमच्या पुण्यातली मुलं सर पुणे ते मुंबई चालत गेली मागच्या अधिवेशनाच्या वेळेस.
हो.
माध्यमांनी दखल घेतली नाही.
नाही.
150-200 किलोमीटर पोरं चालत जातात.
कधी
त्याच्या आदल्या दिवशी एक जण माझ्याकडे आला, त्याचं डोळं ताबलं, म्हणलं काय झालं बाबा काय नाही, मला रात्रभर जागा आहे, कारण एका मुलानं टाकलं की मी आत्महत्या करणार, मला त्या 2.5 वर्ष झालं फेलोशिप नाही करणार, तुम्हाला माहिती आहे किती अडचण आहे सगळ्या. तर मग सगळे मित्र जाऊन त्याच्या रूमवरती बसले आणि बाबा त्यांना काही बरं वाईट करू नये, त्यांना अक्षरशः पत्रावर लिहिलेलं. म्हणजे ती घटना होता होता त्या मुलांनी वाचवली. घटना झाली असती तर त्याची बातमी होतात आणि आपण हळहळतो एक दिवस. पण या प्रकारचा निधी जो आहे तो सगळा पूर्णपणे संपुष्टात आणलेला आहे. आणि आता समजा उदाहरणार्थ आमच्याकडची काहीतरी मला वाटतं 14,000पर्यंत फी जेव्हा झाली तर ज्यांचा 7वा वेतन आयोग सुरू आहे त्यांना वाटतं 14,000 म्हणजे काय आधी होणारच नाही, त्यांच्यासाठी फार अत्यंत सामान्य रक्कम आहे. पण ग्रामीण भागात येणाऱ्या मुलासारखा जो अतिशय वंचित ह्याच्यात नाही, त्याच्याकरता काही शक्यताच नाहीये. सिम्बॉयसिस सारख्या कॉलेजमध्ये लिबरल आर्ट्स, आता हे सगळं लिबरल आर्ट्स एक नवीन प्रकार सुरू झाले आमच्याकडे, विद्यापीठात पण सुरू झाले. ते फक्त सर व्हिडिओ तिकडे टाकू नका म्हणजे झालं, मला ती भीती वाटते. हे आताच्या उच्च शिक्षण व्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे. आमच्याकडे ते पण सुरू झालं लिबरल आर्ट्स, त्याच्या नावातच लिबरल आहे, बाकी लिबरल काही नाही, सगळं कॉन्झर्वेटिव्ह सगळं. सिम्बॉयसिसला त्याची फी 3.5 लाख रुपये. तिथे येणारे कोण लोक असणार आहेत? जे माझ्याकडे जनता वसाहत मधले, म्हणजे पुण्यामध्ये जनता वसाहत ते कोरेगाव पार्क किंवा मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अगदी धारावी ते दक्षिण मुंबई, हे सगळं जे येण्याची शक्यता होती ती सगळी संपली ना. म्हणजे शिक्षणाचं सार्वत्रिकीकरणाची जी अख्खी प्रक्रिया आहे ती पूर्ण उलट दिशेने सुरू आहे. त्याचा मार्ग काय? तर आपण आपल्या पोरांना शिकवणं, त्यांना परदेशी पाठवणं, बरोबर, त्यांना कुठल्या कुठल्या फेलोशिप्स मिळतील. बहुतांश प्राध्यापकांची मुलं ही काय करतात, म्हणजे खरं हा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणजे माझं कुणाला ते व्यक्तिगत नाही म्हणत आहे, मला माहित पण नाही, म्हणजे अनेकांची माझी ओळख नाही आणि मला कोणाला व्यक्तिगत टीका नाही करायची. मी ओव्हरऑल ट्रेंड सांगतो. आपल्याला व्यवस्थात्मक काही बदल करायचा नाही, आपल्याला फक्त आपल्या पुरतं झालं ना, म्हणजे मी नेहमीच सांगतो, म्हणजे फार लहान असताना मी ती गोष्ट ऐकली आणि काही गोष्टींचे परिणाम म्हणजे बोधकथा असतात, त्याचा परिणाम खूप खोलवर होतो की तुम्ही जगण्यामध्ये कशा प्रतिक्रिया देता त्याच्यावरून तुम्ही व्यवस्थित परिवर्तन करणार का तुमच्या विरुद्ध करणार हे ठरतं. एका गावामध्ये एक नाटकाचा कार्यक्रम असतो आणि तो मोफत असतो. तर तीन मित्र असतात, ते जातात आणि पहिल्या रांगेत जाऊन बसतात. मग आयोजक जे आहेत ते काय आमच्या पडेल सरांसारखे एवढे उदार नसल्यामुळे ते जातात आणि हाऊसफुल झालेलं असतं सभागृह, ते तिन्ही पोरांना पहिल्या रांगेत उठवतात. सर म्हणजे काय चाललंय, तुम्हाला कळत नाही की एवढे मोठे मोठे लोक आले, त्यांना हकलतात. तर हकलल्यानंतर तिघांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रियात आपल्याला कळतं. पहिला म्हणतो तो इतका चिडलेला असतो, साला मी याचा मर्डर करतो,
पहिला.
आता माझी सटकली. असं मग आपल्याला आपण लवकर येऊन आपल्याला हे केलेलं आहे. दुसरा म्हणतो चिलिया, एवढा नाही, आपण पण श्रीमंत व्हायचं, आपण पण मोठं व्हायचं, आपण पण VIP व्हायचं, जेणेकरून आपण जरी उशीर आलो तरी सुद्धा लोकांनी आपल्याला पहिल्या रांगेमध्ये सन्मानाने बसवलं पाहिजे.
शांत. बस.
तिसरा जो आहे तो म्हणतो की नाही बॉस, जो समाज काही लोकांना अधिक सन्मान देतो, काही लोकांना कमी प्रतिष्ठा देतो, ही धारणा मला बदलायची.
बदलायचे.
मला असं वाटतं की ज्योतिराव गोविंदराव फुले नावाचा पहिला माणूस नव्हता ज्याला लग्नाच्या वरातीमधनं जातीवरनं शिव्या देऊन हाकललं होतं, पण त्यानं त्या माणसाशी पंगा नाही घेतला, त्याने व्यवस्थित परिवर्तन केलं आणि सत्यशोधक धर्म कमावला.
हं. येस.
अनुराधा बोलायला.
मोहनदास करमचंद गांधी नावाचा पहिला माणूस नव्हता ज्याला रेल्वेतनं फेकून दिलं गेलं, पण त्यानं त्या गोऱ्यांच्या विरोधात नाही सुरू केलं, त्यानं साम्राज्यवादाच्या विरोधात लढाई सुरू केली. तीच गोष्ट भीमराव रामजी आंबेडकरांची, तीच गोष्ट शाहू महाराजांची, या लोकांनी व्यवस्थेमध्ये परिवर्तन करण्याची गोष्ट केली, व्यक्तिगत नाही. पण आज विशेषतः जी प्राध्यापक वर्ग जो आहे तो इतका आत्ममशगूल आहे. खुशाल चेंडू असा शब्दप्रयोग मला नेहमी उच्चारला की प्राध्यापक समोर येतो. म्हणजे ते एक गोष्ट नाही की आपण समजा बसमध्ये ट्रेनमध्ये आहोत आणि ट्रेन खचाखच भरते, आपण तरी म्हणतो नाही थोडं जरा जागा द्या ना. जे संविधानकर्त्यांनी पाहिलं, जे स्वातंत्र्य सैनिक ज्याच्याकरता लढले, समाजसुधारकांनी ज्याच्याकरता प्रयत्न केले, ते हे गणराज्य नाही. Making sense of Indian democracy नावाचं त्यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये त्यांनी असा दावा केला की 2019 पासून, 14 पासून नाही, 2019 पासून आपण अशा गणराज्यामध्ये प्रवेश केलेला आहे. या गणराज्याची जी मूल्यधारणा आहे ती पूर्णपणे वेगळी आहे.
म्हणजे मी जसं म्हटलं की ज्याला केशवानंद भारतीच्या खटल्यामध्ये भारतीय संविधानाचं एक पायाभूत रचना ठरवण्यात आली की तुम्हाला संविधानामध्ये काहीही बदल करता येईल, पण या मूल्यांशी मात्र तडजोड करता येत कामा नये, असं जे म्हटलं गेलं, तसं या गणराज्याची काही एक मूल्य होती, काही एक अधिष्ठान होतं, त्या अधिष्ठानाला हादरे बसायला सुरुवात झाली. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की 2014 मध्ये केवळ सत्तांतर झालं नाही, तर 14 नंतर या देशाकडे आणि एकूण समाज व्यवस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे भिन्न, आणि तो भिन्न या अर्थाने की पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार हे बहुमतासह सत्तेमध्ये आलं. ही अवस्था पूर्वी कधीही झालेली नव्हती. म्हणजे जनता पार्टीचा अपवाद वेगळा, जनता पार्टीची पुनर्रचना हे एका अर्थानं कोॲलिशन होतं, पण ज्याला म्हणता येईल की बहुमतानं मुख्य प्रवाही धारेमध्ये अशा प्रकारचं सत्तांतर झालं. आणि तिथपासून आपल्याला असं दिसतं की एक देशानं नवी दिशा धरलेली आहे आणि त्याचं मार्गक्रमण हे उलट्या दिशेने सुरू आहे की काय असं वाटावं अशी सगळी अवस्था. हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये रोहित वेमुला नावाचा मुलगा आत्महत्या करतो. आपल्या सगळ्यांना याच्याविषयी कल्पना आहे की त्याने आत्महत्या का केली, आणि त्याला अनेकांनी म्हटलं त्याप्रमाणे ही एक संस्थात्मक हत्या होती. त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणं, स्टायपेंड मिळण्याच्या अनुषंगानं किती तक्रारी आहेत आजही आपण पाहतो. त्याचा परिणाम असा झाला की विविध विद्यापीठातले विद्यार्थी हे एकत्र आले आणि त्यांच्या लक्षात आलं की विद्यापीठ ही राजकारणाची मध्यभूमी बनते की वर्णांगण बनते. आपल्याला आश्चर्य वाटेल, रोहित वेमुलाच्या आत्महत्येनंतर एक सदस्यीय समिती नेमण्यात आली, एक सदस्यीय, आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांना तो निराश होता, डिप्रेशन मध्ये होता, त्याच्यामुळे त्यानं आत्महत्या केली. म्हणजे जसं इतर अनेक आत्महत्या होतात तशाच प्रकारची ही एक आणखीन आत्महत्या, पण त्याच्यावरती झालेला जो जातीय दृष्टिकोनातून झालेला अत्याचार आहे त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले गेलं.
सर्टिफिकेट नाही ठेवलं का?
त्याच्यानंतर म्हणजे या घटनेचा संदर्भ जो आहे तो पुढच्या जी घटना अधिक गाजली ती जवाहरलाल नेहरू विद्यापीठातली होती. जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये कन्हैया कुमार, अनिर्बन, उमर खालिद अशा अनेकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांचं मुळात आंदोलन सुरू झालं रोहित वेमुलाला न्याय मिळावा याच्याकरता. म्हणजे त्या मुद्द्याकडे दुर्लक्ष करण्याकरता किंवा त्याला वळसा घालण्याकरता त्याला एक कारण असं देण्यात आलं की हे काहीतरी राष्ट्रद्रोही सुरू आहे. आजपर्यंत म्हणजे आता या घटनेला फेब्रुवारी 16 मध्ये घडलेली घटना आहे.